जी आज चुकीची बयानबाजी करून विशिष्ट वर्गाला टार्गेट केल्या जाते आणि त्यामुळे विनाकारण अशांतता निर्माण होते त्यातीलच ही अमृतची घटना आहे मी या निमित्तानं सर्वांना आवाहन करेल की अशी चुकीचे स्टेटमेंट देणं हे बरोबर नाही त्याचबरोबर आपण एक्शनला रिॲक्शन देणं सुद्धा चुकीचं आहे यामध्ये आपलं स्वतःचं नुकसान शासनाच्या संपत्तीचं नुकसान ह्यासारख्या घटना घडतात आज पूर्णतः शांतता आहे ही शांतता कायम राखणं ही अतिशय गरजेचं आहे कुठल्याही अपो अफवावर विश्वास न ठेवता आणि कुठल्याही गोष्टीला बळी न पडता ही आपल्या शहरातली जी शांतता आहे जिल्ह्यातली जी शांतता आहे ती अबाधित ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे म्हणून मी या निमित्तानं आवाहन करेल की सर्वांनी शांत राहावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं प्रशासनाच्या मी सतत संपर्कात आहोतच प्रशासन सुद्धा सतर्क आहे त्यामुळे अशी कुठलीही अनुचित घटना घडणार नाही याची सर्वांनी काळजी